हे बघा, त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, म्हणून मी आज नवीन प्रकारची भाजी बनवते. ही चणा डाळ 2 तास भिजत घातली. 2 तास चणा डाळ भिजत घातलेली, ती आता मिक्सरला बारीक करून घेते भाजीसाठी. डाळ मिक्सरला बारीक करून घेतले. तेल टाकले, कढीपत्ता, त्याला काय जास्त मेहनत नाही आहे, हळद, मसाला, मीठ आणि ही डाळ. खरंच खूप छान लागते भाजी ही. तुम्ही प्रवासाला पण घेऊ शकताय. तुम्ही करून बघा, नंतर मला कमेंटमध्ये सांगा. तेल कमी पडलेलं आहे, मी परत तेल टाकते. एकदम सुकी सुकी करायची आहे, ओलसर ठेवायची नाही. पूर्ण पाणी सुकलेलं आहे. बघा भाजी आता सुटसुटीत झालेली आहे, छान लागते पण.